सप्तकोटेश्वर मंदिरचा इतिहास असा आहे की ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज डिचोली नार्वे या ठिकाणी आले असता शिवलिंगाची स्थापना ह्या छत नसलेल्या ठिकाणी या भिंतीमध्ये करण्यात आली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अडुसष्टला याच ठिकाणी याच ठिकाणी शिवलिंगावरती अभिषेक केला आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं किंवा दृष्टांत झाला की इथं आपण मंदिर बांधलं पाहिजेत आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी या आपल्या सरदारांना आज्ञा दिली, कारण या शिवलिंगावरती छत्र नाही, छत नाही, छत नसलेल्या ठिकाणी शिवलिंग आहे, तर या या शिवलिंगासाठी भव्य दिव्य मंदिरची निर्मिती करण्याची आज्ञा दिली आणि सोळाशे अडुसष्टला हे सप्तकोटेश्वर मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्मिती केली आणि त्याचा शिलालेख मंदिरच्या प्रवेशद्वारावरती आज सुद्धा उपलब्ध पाहण्यासाठी उपलब्ध आहे.